यो बघा मुंडल मुंडल बाई मुंडल भाईजान. काही बोईस बघा, फक्त क्वालिटी एकदम क्वालिटी बोईस आहे. यो बघा.
Welcome to the VashiGaon wala.
नमस्कार मित्रमंडळ, वाशिगाव, स्वागत तुमचा नवीन व्हिडिओमध्ये. तर खूप दिवसानंतर चाललो रात्रीच्या डोलीवर. आपण चाललो त्या साईडला, म्हणजे हे ट्रॉम्बे करा ना, अरे ट्रॉम्बे साईड ना, आपण चाललो ट्रॉम्बेच्या साईडला. दो तर कारण दोन डोली लावल्या, बघूया आज आपल्याला काय भेटतंय. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. पाणी नाही तो बरा आहे, पाणी नाही पडला पाहिजे, नाही तर व्हिडिओ काढायला जास्त भेटणार नाही. हे बघा आपल्या आता बोट चालू करूया आपण. हे बघा
जवळच आपल्या.
जवळच आहे ना. तर बघूया आपली रात्रीची मासेमारी. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू, जे नवीन असतील त्यावेळी लवकर लाईक शेअर आणि सबस्क्राईब करून ठेवा नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. तर चला आपण आता स्टार्ट करूया बोट. आता तो करावर पावरी उचलतोय, लासो पावरी म्हणजे नांगर उचलतोय. आता आपण निघूया जायला. चला ब्रिज बघा कसा दिसतोय. थांब रे, बॅटरी पाणी कधी भरले. आटवला, याला बोलता आटवला बावा. स्टार्टर बघा, स्टार्टर कवर नाही का रे. चला तर मित्रांनो निघूया आपण. हे टाकलेलं आहे बघा. हे बघा, यांच्या मुळे आमचे सगळे धंद्याची वाट लागलेली आहे. या ब्रिजच्या मुलं नुसता ब्रिज व ब्रिज बांधला ना बस. मग आता ऑटो पण नाही काय, दोन वर्ष झालं असेल. हे साईडला जे जवऱ्यांचा सहज जात ना, म्हणजे ब्रिजच्या या साईडला जवऱ्यांचा सहज असेल ना, तिथं कोणी डोल्या लावल्या म्हणजे डोल लावली नसेल अजूनपर्यंत. मावराच म्हणजे तिथं मावरात जातच नाही, आवरे बरं आहे ते. हे ब्रिजच्या मुले सगळ्या ब्रिज जेवढे ब्रिज आहे ते. तर वारा जरा जास्तच आहे आज, जामच वारा आहे खरोखर, जाम वारा आहे. जरा डोल उचलायला वाट लागेल. बघा लाटा बघा, थांबा दाखवतो एकदा.
एवढा समजून नाही येणार, पण लाटा हाय, म्हणजे वारा जास्त आहे. हे मोठी बोट आहे म्हणून काही नाही फरक पडत, बारकी बोट असते साप उरलीच ऐशी ऐशी.
A few minutes later.
चला मित्रांनो, पोचले होत आपल्या लोकेशनवर. तुम्ही बघू शकता इथं आपल्या डोली लावलेले आहेत. हे बघा, दिसतं तुम्हाला, हे आपले थर्माकॉल दिसतात, ते सहज आहेत. हे कनेक्शन कर, कनेक्शन कर. हायसा वाकरा गाला ठेवले. चला मित्रांनो, सुरुवात करूया. आपले डोल उचलला, मोबाईल मध्ये लावून ठेवले, तर बघू काय दिसतं का, मला पण नाही माहिती. बघा कसं गेलं जुगाड, मोबाईल स्टँड बघा, कारण डोल उचला भेटणार नाही. चला ऍडजस्ट करून घ्या काहीतरी. चला आम्ही चाललो डोल उचलायला.
देवाची कृपा आमावर, कोल्यांना पोसतोय समिंदर. ए जगतोय आम्ही त्याच्यावर, कोल्यांना पोसतोय समिंदर. देन देवान दिलं ना मला कौर, पीक दर्यात रेती मीठ आणि मावर. आयशी ही आमची शेती बर, कोल्यांना पोसतोय जमीनदर. पोर कोल्याची लाटांशी घेतान टकरी, धंदा धोक्याचा दर्याची करतान चाकरी.
थोडा ऍडजस्ट करून घ्या.
सुलतान मचव पाण्यावर, कोल्यांना पोचतोय समिंदर.
हा मित्रांनो, बोईसची साईज बघा, क्वालिटी वाला बोईस आहे, क्वालिटी एकदम. बघा अजून एक आलं बघा.
नात दर्याशी कोल्याच्या जीवात चोरलं,
जय.
रतन मोत्याच त्याच्यान आम्हाला गावलं.
बघा
बसलाई इसनू कमलावर, कोल्यांना पोचतोय समिंदर. हे जगतोय आम्ही त्याच्यावर, कोल्यांना पोचतोय समिंदर.
बिलचा बिलचा दाखवतो मित्रांनो काय भेटलं आपल्याला. बघा हे बघा कोलबी बोईस बघा, बिलसा घेत नाही, बोईस आहे. साईज बघा साईज. यो मुंडल बिलचा जाम आहे याच्या बिलचा. हे बघा बारीक बारीक बिलचा आहे. आणि शिंगाले आले मित्रांनो, ही बघा बिलजा जाम आहे, बिलजा बिलजा आहे, कोलिम आहे. आता कैसा दाखवू याच्यान तुम्हाला मी. हे बघा चिंबोरी. चला आता आपण जाऊया दुसरी ढोल उचलाला, दुसऱ्या ढोली बघू आपल्याला काय भेटत. सेम ऐसाच असेल, मावरा मिक्सच असेल. चला व्हिडिओ मध्ये कंटिन्यू राहा.
देवाची कृपा आमावर, कोल्यांना पोसतोय जमीनदर. ए जगतोय आम्ही त्याच्यावर, कोल्यांना पोसतोय जमीनदर.
चल हा? मित्रांनो, दुसरे आपला दुसऱ्या डोलीचा भाव दाखवतो. सेम आहे, सेम. चिंबोरी, कोलबी, बोईस. ह्यो कचरा आपण जमा करून ठेवू आणि आपण तिथं तिथं गेल्यावर फेकून देऊ डस्टबिन मध्ये. पावरा निसून झालेला तुम्हाला दाखवतो. बोईची साईज बघा एक एक. हे बघा, यो बघा कसना अंदाज लावा कसली साईज असेल. हे बघा बोईची साईज बघा फक्त. आणि कोलबी पण जाम आहे. हे बघा कोलबी, बोईस बघा एकच बस पाहिजे. दणका बोईस दणका. याच्यात एक शिंगाली आलेली, शिंगाली काय पावत नाही, सारखा दिसत. यो बघा मुंडल, मुंडल बाई, मुंडल बाई जाम. काही बोईस बघा फक्त, क्वालिटी एकदम क्वालिटी बोईस आहे. यो बघा नाही बघा जिला कोलबी, सफेद कोलबी जास्त नाही आपल्याला. बघा मित्रांनो वडा मासा, वडा ऐशी कोलबी पाहिजे बघा, साईज बघा. ज्या चल काय ग. आता मित्रांनो मावरा आपण भरून घेऊया. बोईस बघ ना, क्वालिटी आहे ना रे. आयसा परला असता मग काल.
झालं नाही कॅन चल बघूया केसरी झालं दादा झालं ना
नाही जाणार, झालं त्याच्यानं काय दोघं बघा बोईस बघा. मी काय रोवले थांब. चला मित्रांनो झालेलं आहे, आपण निघूया. काय साफ करायला लागेल. हे बघा छोटा छोटा बिलजा आहे. चला मित्रांनो आता मी निघतो घरी. थांब भिजूला जाता तर अख्खा पाणी. व्हिडिओ आवडली तर लाईक शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया लवकर नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. हॅलो ए करण, तुला काय बोलायचं आहे?
मला काही नाही बोला.